प्रिय मित्रांनो, आज शनिवार आणि 22 फेब्रुवारी आणि पेत्राच्या पदाधिकाऱ्याचा सण आपण साजरा करतो. म्हणजेच आजच्या पहिल्या वचनामध्ये संत पेत्र आपल्याला सांगत आहे की, सगळ्यांना सांगत आहे की आपण आपल्या कळपाचं रक्षण केलं पाहिजे, आपण आपल्या कळपाचं पालन केलं पाहिजे, त्यांना योग्य अशी शिकवण दिली पाहिजे आणि विशेष करून त्यांच्यासमोर कोणती नीती असली पाहिजे, कोणतं कार्य त्यांनी केलं पाहिजे, हे सगळं नेते लोकांनी पाहणं आणि त्याप्रमाणे त्यांचं पालन करणं हे ख्रिस्त सभेचं कर्तव्य आहे, असं जणू काही पोप, पहिले पोप ज्याला आपण पेत्रस म्हणतो, तो आपल्याला सांगत आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या ह्या दिवशी आपण शुभवर्तमानात पाहतो की पेत्र परमेश्वर म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त पेत्राला अधिकार देतो आणि त्याला स्वर्गाच्या किल्ल्या देतो आणि तो त्याला सांगतो, ज्यांची पापं तुम्ही मोकळी कराल ती मोकळी होतील आणि जी बांधली जातील ती तशीच बांधलेली राहतील. म्हणजे प्रभू परमेश्वर आपल्याला ख्रिस्त सभेला म्हणजे पोप महाशयांना ते अधिकार देतात. ह्या तू पेत्र आहेस आणि तुझ्या ह्याच खडकावर मी माझी ख्रिस्त सभा रचतो. म्हणजे खडक पाहिजे, श्रद्धेचा खडक, आणि त्या श्रद्धेचा खडक हा आपला पेत्र असल्या कारणाने आपण सगळेजण त्या प्रेषितातर्फे आपण आपल्या जगामध्ये जीवन जगत असतो. अशा उद्देशाने की परमेश्वर आपल्याला त्याचं प्रेम देतो आणि ते प्रेम आपण जगलं पाहिजे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्ताने आजच्या दिवशी आपल्यासमोर हे जे उदाहरण ठेवलेलं आहे की तू पेत्र आहेस आणि तुझ्या खडकावरती मी ख्रिस्त सभा उभारेन, ते आपली श्रद्धा जर खडकावर उभारली असेल तर आपण खरोखर त्या अनुषंगाने कार्य करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, विशेष करून त्याने अधिकार दिलेला आहे की ज्यांच्या पापांची तुम्ही क्षमा कराल ती क्षमा केली जातील आणि ज्यांची तशीच ठेवाल ती तशीच ठेवली जातील. म्हणजे हा जो प्रायश्चित संस्कार आहे तो प्रायश्चित संस्कार देखील ख्रिस्त सभेत महत्त्वाचा आहे आणि तो देखील कोणीही त्याला बाहेर हाकलून देऊ शकत नाही. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज ख्रिस्त सभेमध्ये जे कदाचित वातावरण दिसते, की योग्य वेळेला योग्य प्रकारचं पालन न केल्यामुळे कदाचित हे प्रॉटेस्टंट पंथ निर्माण झाले असतील, परंतु ख्रिस्त एक आहे आणि त्याची ख्रिस्त सभा ही एक असली पाहिजे, ज्याला आपण म्हणतो कॅथलिक चर्च, म्हणजे युनिव्हर्सल चर्च, संपूर्ण जगाचं एक चर्च असलं पाहिजे. या अनुषंगाने आपण या ख्रिस्ती ऐक्याकडे लक्ष केंद्रित करूया.